नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रात कांदा बाजारामध्ये मोठी वाढ. सोलापूर कांदा बाजारभाव, अमरावती कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव, पिंपळगाव बसवंत कांदा बाजारभाव, चांदवड कांदा बाजारभाव, कळवण कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक कांदा बाजारभाव मिळाला आहे चांदवड या ठिकाणी 5101 रुपये प्रति क्विंटल. सर्वोत्तम बाजारभाव 50 रुपयाच्या पार गेलेला आहे. महाराष्ट्रात महत्वाच्या मार्केटमध्ये कांदा बाजारमध्ये मोठी तेजी आलेली आहे. याचं महत्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टी आणि दुसरं म्हणजे निर्यात. बांगलादेश निर्यात, श्रीलंका निर्यात मोठ्या प्रमाणात होत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्वाच्या मार्केटचा. सोलापूर कांदा बाजार असेल, पारनेर कांदा बाजार असेल, अहिल्यानगर कांदा बाजार असेल, पुणे कांदा बाजार असेल, मुंबई कांदा बाजार असेल, पनवेल कांदा बाजार असेल, सर्व कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. चॅनलला नवीन असेल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपण जे कांदा बाजाराचे मार्केट रेट घेत असतो हे APMC मार्केटच्या अधिकृत संकेतस्थळावरनं आणि MSMB विपणन खात्याच्या अधिकृत संकेतस्थळावरनं हे कांदा मार्केटचे आपले सोर्सेस आहे. चॅनलला नवीन असाल रोजच्या रोज कांदा MarketUpdate जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचं आपल्याला कांदा बाजार बघायचा आहे. पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट 8500 क्विंटल अवकाळले 1000 ते 3250 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत या ठिकाणचा आजचा कांदा बाजारभाव सरासरी दर जो आहे 10 ते 32.5 रुपये पिंपळगाव बसवंत मार्केट. चांदवड कांदा मार्केट 6505 क्विंटल अवकाळले 1600 ते 5101 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चांदवड कांदा मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे कांदा मार्केटचा 16 ते 51.01 चांदवड या ठिकाणचा आजचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट, सर्वोत्तम बाजारभाव चांदवड या ठिकाणी. कोल्हापूर कांदा मार्केट 4738 क्विंटल अवकाळी 1490 रुपये ते 4001 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर कांदा मार्केट. सरासरी दर 15 ते 40 रुपयापर्यंतचा कोल्हापूरचा आजचा कांदा बाजारभावाचा अपडेट आहे. जुन्नर 11,817 क्विंटल अवकाळी 1000 ते 3350 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जुन्नर कांदा मार्केट. सरासरी दर 10 ते 33.5 रुपये जुन्नरचा आजचा कांदा मार्केटचा latest update rate. Solapur market 26,105 quintal अवकाळी 1300 ते 3500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर कांदा मार्केटचा सरासरी दर जो आहे 13 ते 35 रुपयापर्यंत. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कांदा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया. पहिलं मार्केट कोल्हापूर 4000 रुपये, कोल्हा 2500 रुपये, छत्रपती संभाजीनगर 1500 रुपये, मुंबई 3000 रुपये, शिरूर 3000 रुपये, जुन्नर आळेफाटा 3310 रुपये, फलटण 3100 रुपये, सोलापूर 3500 रुपये प्रति क्विंटल, अमरावती 2400 रुपये, तसेच महाराष्ट्रातील लासलगाव 2700 रुपये, नागपूर 2500 रुपये, चांदवड 5100 रुपये, मनमाड 2700 रुपये, देवळा 2785 रुपये, हिंगणा 2400 रुपये, सांगली 3500 रुपये, पुणे 2700 रुपये, पुणे खडकी 1300 रुपये, पुणे पिंपरी 2700 रुपये, पुणे मुळशी 2300 रुपये प्रति क्विंटल, इस्लामपूर 1800 रुपये, कामठी 2020 रुपये, नागपूर 2500 रुपये, पिंपळगाव बसवंत 3251 रुपये, सिन्नर 2495 रुपये, उन्हाळ कांदा कळवण उन्हाळ कांदा 3000 रुपये, चांदवड 2480 रुपये, उन्हाळ कांदा मनमाड 2490, पिंपळगाव बसवंत 2900 रुपये, सिन्नर 2495 रुपये, पिंपळगाव बसवंत सायखेडा 2415 रुपये, भुसावळ 1000 रुपये. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.